पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व्हावे व मातंग समाजाच्या इतरही मागण्यांसाठी लहुजी शक्ती सेनेचे दादाभाऊ लोखंडे यांनी 18 ऑगस्ट 2024 पासून शिरूर नगर परिषदेच्या जुन्या इमारतीबाहेर बसून आमरण उपोषण सुरू केले होते. आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट म्हणजेच उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी उपोषणकर्ते यांना भेट देत त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. तसेच लोखंडे यांची प्रकृती खालावत चालली असल्याने प्रशासनाने सकारात्मक व योग्य दखल घ्यावी, नाहीतर संघटनेच्या स्टाईलने पुढे तीव्र स्वरूपात आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी विष्णुभाऊ कसबे यांनी दिला आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनेसह इतरही मातंग समाजाच्या व अन्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दादाभाऊ लोखंडे यांच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत उपस्थिती दर्शवली. आज शिरूर नगर परिषदेच्या कार्यालयावर मातंग समाजाच्या वतीने हलगी बजाव आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर सर्व आंदोलकांनी शिरूर नगर परिषदेच्या नवीन इमारतीपासून उपोषणकर्ते बसलेल्या ठिकाणापर्यंत हलगी वाजवत व घोषणा देत पायी रॅली काढली होती. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्र कुडे यांनी. पाहुयात.
सर, 3 दिवस झाले, आमच्या माणसाची तब्येत बघा, फोडून टाकी नगर परिषद.
नाही का मॅडमला स्टेजवर?
जाऊन टाकू नगर परिषद.
नाही,
बसून राहू द्या. जा बसून द्या. दादा भाऊ लोखंडे जिंदाबाद! दादा भाऊ लोखंडे जिंदाबाद! दादा भाऊ.
आज शिरूर या ठिकाणी दादाभाऊ लोखंडे यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. लहुजी शक्ती सेनेच्या बॅनरखाली ते या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांची प्रकृती खालावत चालली. खुद्द लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब या ठिकाणी आलेत. त्यांनी आतापर्यंत अनेक वेळा आंदोलनं केलीत. त्यांनी नागपूरला पायी आणि अनवाणी त्या ठिकाणी वारी केलेली आहे. त्यानंतर लोटांगण घालत आंदोलन केलंय. भाऊ, या ठिकाणी तुम्ही भेट दिलीत, तुम्ही त्यांच्याबरोबर दीर्घ प्रदीर्घ अशी चर्चा केलीत. काय काय त्यामध्ये बाबी आढळल्या? या सगळ्या मान्य मागण्या ज्या आहेत, या रास्त मागण्या आहेत, या सर्व लोकांच्या आहेत, सगळेजण म्हणतायत. दादाभाऊंचं ते म्हणणं आहे. तुम्ही हा अभ्यास केलाय, तुमचं काय म्हणणं आहे?
दिनांक 14 तारखेला दादाभाऊ लोखंडे यांनी या ठिकाणच्या मुख्याधिकारी यांना पत्र देऊन शिरूर शहरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आणि स्मारक या ठिकाणी या संदर्भात आणि दुसरा जो विषय आहे, शिरूर शहरातील सर्व झोपडपट्टी धारकाचे पुनर्वसन करण्यात यावे, या संदर्भातील पत्र त्यांनी 14 तारखेला दिलं. यापूर्वी देखील अनेक वेळा लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून या मागण्यांसंदर्भात सातत्याने मोर्चे असतील, आंदोलनं असतील, उपोषणं असतील, ह्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाकडे पाठपुरावा करत असताना मात्र मागील अनेक वर्षापासून प्रशासनाने या मागण्यासंदर्भात निर्णय न घेतल्यामुळं 14 तारखेला एक अंतिमचं पत्र आमचे दादाभाऊ लोखंडे यांनी या ठिकाणी प्रशासनाला दिलं होतं.
त्यानंतर त्यांनी 18 तारखेपासून आपल्या उपोषणाची सुरुवात केलेली आहे. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. काल सीओ मॅडम या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन गेल्या, मात्र त्यांनी या ठिकाणी दुरूनच त्यांच्याशी चर्चा केली, निघून गेल्या, मात्र निर्णय त्यांनी काही घेतला नाही. त्याचा उद्रेक म्हणून आज लहुजी शक्ती सेनेचे सर्व तालुक्यातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी नगर परिषदेमध्ये जाऊन ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि या आंदोलनाच्या समर्थनार्थ या ठिकाणी घोषणाबाजी केली. सर्व समाजाच्या भावना या ठिकाणी तीव्र आहेत. दादाभाऊ यांची प्रकृती या ठिकाणी सध्या खालावत चाललेली आहे. माझी या माध्यमातून प्रशासनाला विनंती असेल की आपण या ठिकाणी या उपोषणासंदर्भातील मागण्यासंदर्भातील ठोस असा निर्णय घ्यावा. केवळ या ठिकाणी तोंडी आश्वासन देऊन या ठिकाणी उपोषणकर्त्याचे समाधान होणार नाही. प्रशासनाच्या वतीने मी आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी एक बाब प्रामुख्याने निदर्शनास आणू इच्छितो. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने एक 18 तारखेला पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये या ठिकाणच्या मुख्याधिकारी स्मिताताई काळे या म्हणतात की आपण 21 ऑगस्टला या संदर्भात, या विषयासंदर्भात प्रशासकीय इमारतीमध्ये बैठक आयोजित केलेली आहे, आपण आपल्या प्रतिनिधीसह या बैठकीला उपस्थित राहा, असं ते 18 तारखेच्या पत्रामध्ये म्हणतात. 19 तारखेला दुसरं एक पत्र ते उपोषणकर्त्याला देतात आणि त्याच्यामध्ये ते अशा प्रकारचा शब्दछळ करतात की त्यांनी याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व्हावे यासाठी शिरूर नगर परिषद ही आग्रही असून शासन स्तरावर जागा निश्चितीसाठी शक्य तितक्या प्रमाणात पाठपुरावा करण्यात येईल. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की नगर परिषदेची आग्रही मागणी आहे की या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे आणि ती मागणी असताना शासन स्तरावर जागा कोणत्या ठिकाणी ते स्मारक करायचंय ही जागा निश्चित करण्यासाठी शक्य तितक्या प्रमाणात पाठपुरावा करण्यात येईल अशा प्रकारचा ते शब्द वापरतात. म्हणजे पाठपुरावा करण्यात येईल, सुरू आहे किंवा केलेला आहे असा शब्द ते त्या ठिकाणी वापरत नाही. आणि त्याच्यानंतरचा जो शब्द आहे तो शब्द असा आहे की शासन मान्यता प्राप्त होताच स्मारकाबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे यांना शासन निर्णय झाल्यानंतर किंवा शासनाने मंजुरी दिल्यानंतर हे स्मारकाबाबत योग्य ती कारवाई करणार आहेत. म्हणजे ह्याच्यामधला शब्दशल पहा की ते अगोदर पाठपुरावा करण्यात येईल असं म्हणतात, म्हणजे ह्यांनी अद्यापर्यंत पाठपुरावा केलाच नाही. शासन स्तरावर यांनी तर वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे असेल किंवा मंत्रालयाकडे असेल, अशा प्रकारचा त्यांनी प्रस्ताव पाठवलेलाच नाही. आणि हे वाट पाहत बसलेत की शासन याला मान्यता देईल. अरे तुम्ही प्रस्तावच जर पाठवला नाही, शासनाला काही स्वप्न पडलेलं आहे का की या ठिकाणच्या समाजाची काय मागणी आहे आणि नगर परिषदेला काय म्हणायचंय हे शासनाला माहिती नसताना शासन कशाच्या आधारावर हा निर्णय घेईल, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. माझी या माध्यमातून प्रशासनाला विनंती असेल आणि इशाराही असेल की ह्या शब्द छलामध्ये आपण समाजाला या ठिकाणी अडकवून ठेवू नका, त्यांना वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नका. आपण तात्काळ या दोन मागण्यावरती आपण सीओ आहात, मुख्य प्रशासक आहात, आपल्याकडे तो अधिकार आहे. या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आपण या ठिकाणी सांभाळत असताना शासन स्तरावरती या निर्णयासंदर्भातील पत्रव्यवहार करणे ही आपली जबाबदारी आहे आणि या ठिकाणच्या समाजाला उपोषणकर्त्याला न्याय देणं ही आपली जबाबदारी असल्या कारणाने आपण शब्दचल करत राहू नका. तात्काळ या संदर्भातला निर्णय घ्या, अन्यथा लहुजी शक्ती सेनेला आपल्या स्टाईलने या ठिकाणी आज त्यांनी एक झलक दिलेली, ठिय्या आंदोलन त्यांनी या ठिकाणी केलेले, मात्र उद्यापासून याची तीव्रता वाढेल, याची दखल इथल्या मुख्याधिकारी इथल्या प्रशासनाने घ्यावी, एवढीच विनंती या चॅनलच्या माध्यमातून करतो.
लहुजी शक्ती सेनेचा विष्णुभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।